नमस्कार शेतकरी मित्रांनो, gopinath munde शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये नवीन प्रकारचा एक बदल झालेला आहे आणि त्यामध्ये एक दुसरी गोष्ट जोडण्यात आली आहे, जे की शेतकऱ्यांच्या फायद्यांच्यासाठी आहे आणि ती अत्यंत महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, ती सविस्तर कोणती बाब आहे त्याविषयी आपण आता माहिती पाहणार आहोत. पत्नी बाळंतपणात दगावल्यास शेतकरी पतीला 2 लाखांची मदत. gopinath munde शेतकरी अपघात विमा योजनेत नवा बदल. राज्य सरकारने स्वर्गवासी gopinath munde शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. नव्या बदलानुसार शेतकरी महिलेचा बाळंतपणात मृत्यू झाल्यास संबंधित वारसदार असलेल्या पतीला मिळणार 2 लाख रुपयाचे सानुग्रह अनुदान देण्याचा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या निर्णयामुळे पीडित व संकटात सापडलेल्या शेतकरी वारसदारांना आधार मिळणार आहे. शेतातील काम करताना किंवा शेतशिवारात सर्पदंशाने मृत्यू झाल्यास, वीज पडून मृत्यू झाल्यास, शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यास gopinath munde शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत त्याच्या वारसदारास योजनेच्या निकषानुसार अर्थसहाय्य मिळते. कृषी विभागाच्या कार्यालयात या योजनेचा प्रस्ताव सादर करावा लागतो. या प्रस्तावावर 2 अधिकाऱ्यांकडून कार्यवाही केली जाते. सुरुवातीला काही त्रुटी असल्यास त्या दुरुस्त करण्यासाठी संधी दिली जाते. प्रस्तावाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर बँकेमार्फत संबंधित वारसदारास प्रत्यक्ष लाभ दिला जातो. gopinath munde अपघात विमा सानुग्रह योजना शेतात काम करताना वीज अपघात, पूर, सर्पदंश, विंचूदंश, विजेचा शॉक या नैसर्गिक आपत्तीमुळे अपघात झाल्यास तसेच रस्त्यावर वाहन अपघात होऊन शेतकऱ्यांचा मृत्यू किंवा काहींना अपंगत्व येते. घरातील कर्त्या व्यक्तींचा अपघात झाल्याने संकट कोसळते. कुटुंबियांना दिलासा देण्यासाठी सानुग्रह योजनेचा लाभ शासनाकडून दिला जातो. बाळंतपणात मृत्यू झाल्यास पतीला 2 लाख रुपये. शेतकऱ्याची पत्नी असलेल्या महिलेचा तसेच शेतकरी महिलेचा जर बाळंतपणादरम्यान मृत्यू झाल्यास त्या महिलेच्या वारसदारास 2 लाख रुपयांचे अनुदान या योजनेअंतर्गत दिला जातो. शासनाच्या नव्या निर्णयानुसार हा लाभ वारसदारांना मिळतो आहे. चालू वर्षात प्रस्तावांना मंजुरी. चालू आर्थिक वर्षात gopinath munde शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत काही प्रस्तावांना मंजुरी देण्यात आल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. यासाठी घटनेचा पंचनामा, शवविच्छेदन अहवाल व इतर कागदपत्रांची आवश्यकता असते. मित्रांनो, एकंदरीत जरी शेतकऱ्यांचा विचार केला तर त्यांच्याकरिता ही खूप चांगली योजना आहे. कारण की पत्नीच्या डिलेवरीकरिता कधीकधी पण शेतकऱ्यांकडे पैसे नसतात आणि मित्रांनो, मग ते पैशाच्या अभावी डॉक्टरकडे जात नाही किंवा एकदम सरकारी दवाखान्यामध्ये किंवा कुठंही जाताना त्यांना वेळ होते आणि उशीर होत असल्याने मग त्यांची डिलेवरीची टाईम लवकर होऊन त्यांना पूर्णपणे इलाज मिळत नाही आणि त्यांचा प्राण गमवावा लागतो. करिता ही योजना अत्यंत चांगली आहे आणि शासनाने चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांची दखल घेतलेली आहे.
मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.